नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH Rangoli and garden या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण विड्याच्या पानांची वेल कशी लावायची ती पाहणार आहोत. तर नागवेलीची वेल आपण पाहतो, विड्याचं पान पण याला म्हटल्या जाते आणि खाऊची पानं पण बऱ्याच ठिकाणी म्हटल्या जाते. अनेक नावं या वेलीला आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी इथे काळ्या मातीमध्येच ही वेल लावलेली आहे. याला आजपर्यंत मी कुठलंही खत घातलेलं नाही आहे आणि जिथे दोन तीन तासाचं ऊन येईन अशा ठिकाणीच आपल्याला ही वेल वाढवायची असते आणि या वेलीला सपोर्ट पाहिजे, म्हणजे पटकन वरती जाते आणि मोठी मोठी पानं आपल्याला मिळते. इथे मी जमिनीमध्ये लावलेली आहे आणि कुठलंही खत मी याला दिलेलं नाही आहे. चार पाच वर्षांची माझी ही वेल आहे आणि याच्या ह्या खाली जे आलेल्या फांद्या आहेत या सगळ्या कटिंग काढून टाकायच्या आहेत. या जेवढ्या आपण काढून टाकू तेवढी ही वेल वरती चढेल आणि वरती मोठे मोठे पानं आपल्याला मिळतात. आणि हे बंगला पान आहे, याला मिठा पान पण म्हटले जाते. अतिशय चांगली चव याची आहे. याच्यापासून आपण तांबूल बनवू शकतो, विडा करू शकतो, सरबत बनवू शकतो किंवा पूजेला आपण वापरू शकतो. अशी एक वेल जर आपण लावली तर त्याचा फायदा आपल्याला भरपूर मिळतो. इथे मी हे ज्या सगळ्या कटिंग्ज आहेत या सगळ्या काढून टाकणार आहे, त्याच्यामुळे वरची पानं छान हेल्दी आणि मोठी होतील. आणि ही लावताना याची अशी एक फांदी घ्यायची, याला छोटे छोटे मुळं असतात मनी प्लांटसारखी, आणि ही अशी कट करायची. ही पानामध्ये अशी वेल मातीमध्ये लावायची आणि पाण्यामध्ये पण आपण ही वाढवू शकतो. पाण्यामध्ये जर महिनाभर ही ठेवली तर याला मोठे मोठे मुळं यायला सुरुवात होते, त्याच्यानंतर जमिनीमध्ये लावता येते. इथे या कटिंगला तुम्हाला मुळं दिसत असतील छोटी छोटी. आणि ही वेल उंच नेण्यासाठी आपल्याला ज्याला जिथे सपोर्ट मिळेल तिथंच ही आपल्याला लावायची आहे. आपण कुंडीमध्ये जरी ही लावली तरी पण याला सपोर्टची गरज असते, म्हणजे पटापट वर जाते. आणि खालची जी पानं असतात, आता इथे जी खाली पानं आलेली आहेत ही सगळी पानं आणि ह्या कटिंग काढून टाकली की वरती वरती याची पटकन ग्रोथ होते. आणि याची पिवळी पडलेली पानं ही सारखी काढावी लागते. ऊन आणि सावली दोन्हींमध्ये ही वेल राहते, पण जास्त सावलीची हिला गरज असते. आणि आपण शेतामध्ये जर लावायची म्हटलं तर याला मांडव करावा लागतो, म्हणजे खालची पानं कुजणार नाही, खराब होणार नाही. आणि किती हेल्दी माझे हे पानाची वेल आहे तुम्ही इथे बघू शकता. याच्यानंतर मोठी झालेली पानं पण मी तुम्हाला दाखवते. भिंतीजवळ जर आपण ही लावली तर याला जी मुळं असतात ही भिंतीला चिटकतात आणि आपल्याला कुठल्याही प्रकारचा आधार न देता ही वरवर सरकत जाते.
आता इथे तुम्ही बघू शकता, मी इथे भिंतीला चिटकून ही वेल लावलेली होती. या भिंतीला याच्या मुळा चिटकलेल्या आहेत, कुठलाही आधार मी दिलेला नाही किंवा दोरी वगैरे बांधलेली नाही आहे. ती तशीच वरवर वरवर चढत गेलेली आहे आणि वरती वेल बघा किती मोठी झालेली आहे आणि पानांचा साईज किती मोठा आहे. आणि याची पिवळी झालेली पानं आहेत ती लगेचच काढून टाकली तर आणखी छान बहरते ती वेल. जेवढी आपण तिला वरती चढवू तेवढी तिची ग्रोथ छान होते आणि पानांचा साईजही मोठा होतो आणि छान कीड लागत नाही आणि खूप छान तिची वाढही होते. इथे तुम्ही बघू शकता. कुठल्याही प्रकारची खतं किंवा फर्टिलायझर स्प्रे न वापरता सुद्धा ही नागवेलीची वेल खूप छान पसरते आणि कुंडीमध्ये पण ही अशीच वाढते. आता इथे वरती जी पानं आहेत ती सगळी मोठी मोठी पानं आहेत आणि याच्यातले एक पान मी तुम्हाला काढून दाखवते, त्याचा साईज दाखवते आणि खूप छान चव या पानांची आहे. आता इथे मी एक पान तोडून दाखवत आहे. खूप उंच माझा हा वेल गेलेला आहे, त्याच्यामुळे हात पुरत नाही.
इथे मी वरती पानं काढलेली आहेत. याचा साईज बघा किती मोठा आहे. एक आंजोळी भरपूर्ण हे पान आहे आणि हेल्दी आहेत सगळी पानं, कुठल्याही पानाला कीड लागलेली नाही. असा हा नागवेलीचा वेल आपण घरच्या घरी लावू शकतो आणि त्याचा उपयोग घेऊ शकतो. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण वेळ व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. या अशाच कटिंगपासून मी याची नागवेलीची दुसरी वेल तयार केलेली आहे. वीस बावीस दिवसानंतर पाण्यामध्ये जर आपण ही ठेवली तर त्याला रूट यायला सुरुवात होते आणि मी तसं करून पाहिलं तर खरंच याला मुळा आलेली होती आणि मी त्याच्यानंतर ती जमिनीमध्ये लावली. मी ती तुम्हाला दाखवते. ही बघा, ही मी कटिंगपासून पाण्यामध्ये ठेवून ही वेल तयार केलेली आहे आणि याला पण छान पानं आलेली आहेत. वीस बावीस दिवसानंतर याचा रिझल्ट हा असा आलेला आहे. आणि याची सारखी पानं जर आपण काढत राहिली पिवळी पडलेली तर लवकर याची ग्रोथ होते आणि मोठी मोठी पानं आपल्याला मिळतात. ही पानवेल जेव्हा आपल्याला ग्रो बॅगमध्ये किंवा पॉटमध्ये लावायची असते त्यावेळेस हिच्यामध्ये पॉटच्या मध्ये ही अशी काठी एक फिट करायची आणि त्याला ही अशी गुंडाळत गुंडाळत न्यायची, म्हणजे ही पटापट वर सरकते. आणि शक्यतोवर पॉट घेताना हा मोठा घ्या, त्याच्यामध्ये काळी माती आणि वाळू, कोकोपीट जर आपण टेरेसवरती लावणार असेल तर कोकोपीट त्याच्यामध्ये घालावं लागते, म्हणजे वजन येणार नाही आपल्या टेरेसवरती. आणि ही अशी वर सरकत सरकत जाते. आणि याचे शक्यतोवर खालचे पानं, ही जी छोटी छोटी पानं आहेत ही काढून टाकायची. जेवढी आपण छोटी पानं काढून टाकू तेवढी ही पटापट वर सरकते आणि हिची ग्रोथ व्हायला लागते. अशी ही पानवेल आपण आपल्या किचन गार्डनमध्ये नक्की लावू शकतो आणि अगदी शंभर किंवा दोनशेपर्यंत आपल्याला याचे कटिंग नर्सरीमध्ये सहजपणे मिळून जाते.